बाकीबाब अर्थात बा.भ. बोरकर. 8 जुलै त्यांचा स्मृतिदिन. बा.भ. बोरकरांच्या कवितेत निसर्ग आणि प्रेमाचे प्रामुख्याने वर्णन केलेले असते. बोरकरांच्या मते स्त्री ही या निसर्गाची सर्वोत्कृष्ट कलाकृती आहे. त्यांच्या अनेक कवितांमध्ये त्यांनी स्त्रीला उद्देशून आपुलकीने ग असा उल्लेख केलेला आहे. त्यांची सरीवर सरी आल्या ग ही कविता सादर करण्याचा प्रयत्न करते. बाकीबाब म्हणतायत, सरीवर सरी आल्या ग, सरीवर सरी आल्या ग, सचैल गोपी न्हाल्या ग. सरीवर सरी आल्या ग, सचैल गोपी न्हाल्या ग. गोपी झाल्या भिजून चिंब, गोपी झाल्या भिजून चिंब, थरथर कापती कदंब निंब. घना मनातून टाळ मृदुंग, तनूत वाजवी चाळ अनंग. पाने पिटती टाळ्या ग, सरीवर सरी आल्या ग, सचैल गोपी न्हाल्या ग. मल्हाराची जळात धून, मल्हाराची जळात धून, वीज नाचते अधून मधून. वनात गेला मोर भिजून, गोपी खिळल्या पदी थिजून. घुमतो पावा सांग कुठून, कृष्ण कसान उमटे अजून. वेली ऋतुमती झाल्या ग, सरीवर सरी आल्या ग, सचैल गोपी न्हाल्या ग. हंबर अंबर वारा ग. बाकीबाब म्हणतायत, हंबर अंबर वारा ग, गोपी दुधाच्या धारा ग. दुधात गोकुळ जाय बुडून, अजून आहे कृष्ण दडून. मी तू पण सारे विसरून, आपणही जाऊ मिसळून. सरीवर सरी आल्या ग, दुधात न्हाणुनी ढाल्या ग. सरीवर सरी आल्या ग, सचैल गोपी न्हाल्या ग. सरीवर सरी आल्या ग, सरीवर सरी आल्या ग.